हॅलो, नमस्कार. आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. तर आजच्या दिवसाची आता सुरुवात झाली. माझी आंघोळ वगैरे झाली छान आणि आधी देवपूजा करून घेतली. तर आज बाहेरची पूजा वगैरे नाही काही केलं, कारण खूप सारं काम होतं. तर काम काय होतं, तर आज विहीच्या पप्पांनी घेतली सुट्टी आणि सकाळी ते गेलेले मार्केटला. तर इथं आमचं काही तर बोलणं चाललेलं, कदाचित मी नाराज आहे त्यामुळे तसे थोड्याचे चेहऱ्याचे एक्सप्रेशन होत आहेत. आता मलाही काही आठवेना काय होतं. तर खूप साऱ्या भाज्या आणलेल्या, तर त्यामुळे सगळ्या त्या भाज्या साफ करायच्या होत्या. तर तेच भरपूर मोठं काम होतं आणि ह्या भाज्या पूर्ण महिनाभर व्यवस्थित आरामशीर टिकतात. जास्त काही दुसरी भाज्या आणावीच लागत नाही त्यामुळं. आणि रोज रोज इथं आम्हाला एकदम फ्रेश भाज्या भेटत पण नाही. मार्केटला गेलं की छान एकदम फ्रेश भाज्या असतात, त्या व्यवस्थित आरामशीर टिकतात जास्त दिवस. तर आता तेच सगळं मी वेगवेगळं करत होते आधी. 2 ते 3 पिशव्या होत्या, त्यामुळं फ्रूट्स वगैरे पण काही आणलेले थोडे कलिंगडं वगैरे. तर तेच आधी सगळं व्यवस्थित काढून ठेवलं. तर मी भाज्या कशा पद्धतीनं व्यवस्थित टिकवते आणि नेहमी हे मेथड मी यूज करते, तर त्यामुळे मी तुम्हालाही तेच सांगते. पालेभाज्या तर काही जास्त दिवस राहत नाही, जास्तीत जास्त आठवडाभर राहतात. तर पालेभाज्या मी व्यवस्थित आधी निवडून घेते आणि एका प्लास्टिकच्या कॅरीबॅगमध्ये बांधून ठेवते, कारण जास्त असतात त्यामुळं मग त्या ठेवल्या की व्यवस्थित जेव्हा लागतील तेव्हा भाजी बनवायला घेते. तर आता भाजी थोडीशी सेपरेट करून ठेवली, फक्त जास्त काही ओझं वगैरे चिरडू नये वगैरे, म्हणजे काही खराब होऊ नये भाजी वरच्या वजनाने, म्हणून फक्त वेगवेगळ्या काढून ठेवल्या. पालेभाज्या होत्या त्या साईडला ठेवल्या. तर आता आधी परीसाठी गुट्टी बनवून घेते, तिला थोडंसं खायला वगैरे चारून तिची आंघोळ वगैरे झाली की मग मला बाकीचं आवरता येईल. तर आता आज मी हिचे पप्पा घरी आहे, तर त्यामुळं आज त्यांनी माझी हेल्प केली बरीचशीच. तर परीला फक्त मी गुट्टी बनवून दिली आणि मग त्यांनी ती तिला पाजली. तर इकडे चहा पण होतोय आणि मग त्याच्यानंतर मला लगेच मी इथं कढीची तयारी करते. तर भाजीमध्ये भाजी निवडून मी भाजी बनवणार होती, पण खूप वेळ लागेल म्हणून मग मी काय केलं, दही होतं थोडंसं, मग दहीच भाजीमध्ये घेतलं आणि थोडीशी ताक थोडंसं शिल्लक होतं, तर त्याच्यात आता कढी बनवते. तर तुम्ही बघत असाल 2-3 वेळ की म्हणजे मी जास्त कढी बनवते, तर तसंही मला आवडते तर कढी खायला. आणि सध्या मला डॉक्टरांनी सल्ला दिलेला आहे की दही ताक वगैरे थोडंसं थंड आहे ते जास्त खायचं आहे, त्यामुळं मग थोडंसं खाण्यात येण्यासाठी मग मी ते जास्तही करते, जास्तही वापरते. तर आता इथं कढीसाठी मग मी फोडणी देते आणि मग त्याच्यानंतर मग मी भात आणि भात आधीचाच होता तर तो थोडासा गरम केला रात्रीचा आणि चपाती फक्त बनवली, म्हणजे चपाती आणि कढी फक्त बनवली जेवणात आणि परत मी भाज्या निवडत बसले.
काही जण पालेभाज्या वगैरे धुण्यासाठी बघा, म्हणजे हल्ली जेव्हापासून कोरोना आला तेव्हापासून स्पेशली म्हणजे भाज्या धुण्यासाठी वगैरे काही लिक्विड वगैरे भरपूर प्रमाणात आलेले आहेत. तर आपला साधा आणि घरगुती उपाय म्हणजे ह्याच्यामध्ये मी थोडंसं 10-15 मिनटं मीठ टाकून ठेवलेलं आहे सगळ्या टोमॅटोमध्ये, या पाण्यामध्ये, आणि त्याच्यात टोमॅटो घालून ठेवलेली. तर मिठाने जे जंतू असतील तर ते मरून जातात. त्यामुळं भाजीच्या पाण्यामध्ये थोडंसं मीठ घालून 5 मिनटं ठेवले तरी भाजी पूर्ण व्यवस्थित निघते. नाही तर काही काही जण विनेगर पण यूज करतात. तर तशी टोमॅटो व्यवस्थित मी धुवून घेतली आणि आता ज्या मिरच्या होत्या तर त्याही वेगळ्या करून त्याही धुवून घ्यायच्या होत्या मला. तर त्याच्यातलं पूर्ण पाणी सुकवून असं काढायचं होतं. त्यामुळे मग मी थोडेसे गॅलरीमध्ये जास्त हवा येते तर तिथं ठेवलं ते, म्हणजे त्याच्यातलं पूर्ण पाणी निघालं की मग फ्रीजमध्ये ठेवेन. तर आता मिरच्याही त्याच पद्धतीने मी मीठ टाकून पाण्याने असं व्यवस्थित धुवून घेणार आहे. आणि आता जे काही भाज्या व्यवस्थित ज्या निवडून ठेवल्या होत्या, म्हणजे आता काही भाज्या ज्या ठेवलेल्या मी, तर इथं बघा बटाटे थोडेसे जे खराब होते तर ते मी दाखवते.
त्या डायरेक्ट.
तर असं म्हणजे आपण स्वतः जर गेलं नाही तर मग म्हणजे जेंट्स लोक काही क्वचितच असे नीट बघून आणतात, नाही तर मग हे असं असतं दिलं म्हणजे घेतलं की चला लगेच टाका बॅगमध्ये असं. तर यांचंही असंच असतं. त्यामुळं मग शक्यतो मार्केटमध्ये गेलं तर ॲटलिस्ट थोडासा तर रेट व्यवस्थित असतो, नाही तर मग जेव्हा 10 रुपयाची भाजी जुडी असते तर हे नेहमी 15 किंवा 20लाच घेऊन येतात. त्यामुळं मग मी शक्यतो सजेस्ट करते मार्केटमधून जाऊन घेऊन या. आणि मला तर आता शक्य नाही आहे बाहेर जाऊन दरवेळी आणणं, त्यामुळं मग काही बोलताही येत नाही असं होतं. बरं ते जाऊ दे. तर सगळ्या भाज्या मग मी तेच नीट निवडून वगैरे ठेवत होते आणि भाज्या निवडायला खूप सारा वेळ लागला माझा, खरं तर अर्धा दिवस त्याच्यातच गेला आणि तरीही पूर्ण भाज्या निवडून नाही झाल्या. तर आता मला कंटाळा आला तर थोडंसं थांबवलं मग मी आणि आता जेवण करून घेते. तर ही जी परवाची आमटी होती तर ती मी उकळून उकळून म्हणजे रोज खाते. तर आमच्या इकडं खातात ते गावी असं पुरणाची जी कटाची आमटी असते पुरणपोळीची, तर ती 2 दिवस तर खातोच नक्की. तर आता ती आज तीही संपवते. तर आता छान अशी पालक पूर्ण निवडून घेतली आणि याच्यामध्ये आता बॅगमध्ये व्यवस्थित अशी भरून ठेवली आहे मी. इकडं मेथीची जुडी होती तर तीही निवडून ठेवली आणि एक चवळीची पण जुडी होती तर तीही निवडून अशी मी व्यवस्थित बांधून ठेवली आहे. आणि आता फक्त कांद्याची पात आहे तर ती पण व्यवस्थित निवडून ठेवायची राहिली आहे. आणि वाटाणा जो आहे तर तो सोलून ठेवायचा आहे. तर वाटाणा पण असा वाटाणा 60 रुपये किलो भेटला मार्केटला, बाहेर आता सध्या महागच असेल कारण आता थोडासा कमी भेटतोय वाटाणा त्यामुळं. पण आता हा वाटाणा ठेवला तर आरामशीर 2-3 महिने जातो फ्रीजला, आणि जर फ्रीजरला तर तुम्ही ठेवला तर कदाचित जास्तही 6 महिन्यापेक्षा जास्तही टिकतो. फक्त तो व्यवस्थित ठेवावा लागतो. जो आपण वाटाणा निवडतो त्याच्यामध्ये खराब बिलकुल काही घ्यायचं नाही आणि पूर्ण प्लॅस्टिकच्या एका डब्यामध्ये घालून असं व्यवस्थित पॅक करून तो ठेवून द्यायचा. तर आता इथं कांद्याची पात निवडताना मी काय करते बा, जे पुढं असं थोडेसे जे सुकलेले शेंडे असतात तर ते शेंडे असे खुडून घेते आणि पूर्ण जो कांदा आहे तर तो पाठीमागं असं व्यवस्थित सोलून घेऊन त्याचे जे म्हणजे पिसं म्हणू किंवा असे जे मुळे आहेत कांद्याचे तर त्या मुळ्या अशा काढून ठेवते एकदम.
तर मला हसायला येते ते पिसं असं एकदम अचानक तोंडून शब्द येतो कधी कधी असे वेगवेगळे. तर त्या कांद्याच्या मुळ्या व्यवस्थित अशा काढून ठेवून मग मी असं पूर्ण कांद्याची पात साफ करून ठेवली. ही 15 दिवस तर आरामशीर राहते कांद्याची पात. तर मग काही तर राईस वगैरे असं व्यवस्थित वेगळं काही दुसरी एखादी recipe अशी बनवली तर ते गार्निशिंगसाठी पण छान वाटतं. आणि दुसऱ्या एखाद्या भाजीमध्ये अशी मध्येच वापरली ना तर म्हणजे राईसमध्ये स्पेशली पुलावमध्ये वगैरे तर छान लागते, किंवा चायनीज वगैरे काही recipe बघितली बनवली तर त्यामुळं मग मी अशी व्यवस्थित साफ करून ठेवते. तर या सगळ्या भाज्या अशा या पद्धतीने मी व्यवस्थित साफ करून आणि जास्त दिवस टिकवण्यासाठी अशा ट्रिक्स आहेत माझ्या, ज्या ट्रिक्स आहेत तर त्या यूज करते. आणि तुमच्याही काही असतील तर त्या नक्की सांगा. माझ्या ट्रिक्स म्हणजे काही स्वतःच्या माझ्या नाही आहेत, ज्या आईनी किंवा आपण जे बघत आलेलो आहे किंवा आपण काहीतर म्हणजे स्वतःच्या पण काहीतर होतातच, पण काही जण काहींच्याकडून ऐकून काही बघितलेल्या असतात, त्याच ट्रिक्स परत आपल्या होऊन जातात. तर आता अशी छान कांद्याची भाजी मी निवडून घेतली. तर त्या सकाळपासून भाजी निवडत बसले, त्यामुळं बाकीची कामं सकाळपासून तशीच पडलेत सगळे, म्हणजे भांडी पण घासायचे राहिलेले, स्वयंपाक वगैरे तर तेवढा शॉर्टकटमध्येच आज बनवला. आणि आता कपडे धुवून घेते, कपडे राहिलेले आहेत बरेचसेच. आणि आज आम्हाला बाहेर जायचं होतं थोडंसं, विहीसाठी परीसाठी शॉपिंग करायची होती, कारण त्यांचे म्हणजे कपडे जे आहेत तर ते खूपच कमी राहिलेत, जे डेली यूजचे आहेत तर तेच राहिलेत. कधी बाहेर वगैरे जायचं म्हटलं तर कपडेच नाही राहिले, म्हणजे एवढे चांगले नाही आहेत, जे एकदम थोडेसे फॅन्सी आहेत तर ते रेग्युलर यूजसाठी किंवा आपण जास्त वेळ असं नाही घालू शकत. आणि लहान मुलांना मग ते त्रास होतं थोडंसं. फंक्शनसाठी वगैरे आहेत, पण जे जास्त थोडंसं असं कम्फर्टेबल वगैरे असे नाही आहेत. तर त्यासाठीच आज थोडीशी शॉपिंगला जायचं होतं, तर त्यामुळं तेही आवरायचं होतं मग. तर आता इकडं परी होतीच बाजूला, विही आणि विहीचे पप्पा झोपलेले तोपर्यंत आता मग मी बाकीचे कामं आवरते. आता कपडे धुवून परत आता इथं मी सुकायला टाकले.
त्याच्यानंतर मग मी इथं आलं पाण्यामध्ये थोडंसं असं अर्धा तास भिजत ठेवलेलं, तर त्या पूर्ण आल्यामध्ये ज्या खाचा वगैरे असतात तर त्याच्यामध्ये असे जास्त अशी माती वगैरे साचते. तर ही ट्रिक मी आधीच एका व्हिडिओमध्ये बघितलेली यूट्यूबवरतीच. तर मी म्हटलं पाहून बघा, म्हणजे करून बघू, पाहून बघू असं काय होते, तर मी नक्की एक्सपिरियन्स सांगेन. तर अर्धा तास भिजवून असं व्यवस्थित नंतर स्वच्छ धुवून घेतले, पूर्ण माती निघाली अशी आणि व्यवस्थित असं अर्धा तास उन्हाला सुकवून मग हे आलं स्टोअर करून ठेवायचे. तर मी हे स्टोअर करून किती दिवस राहते तर हे नक्की तुम्हाला शेअर करेन. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. जर आवडला तर नक्की लाईक करा, नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. जर तुम्हाला माझे इतर व्हिडिओ आवडत असतील तर तेही नक्की पहा, पाहिले नसतील तर. बाय.